हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला भगवान शंकराची रुद्राभिषेक कसा द्यायचा, त्यांची सेवा कशी करायची, हे रुद्राभिषेक देत असताना आपल्याला कोणता मंत्र कराय जपायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपल्या घरामध्ये जर कोणी व्यसन करत असेल त्याची मुक्तता या सेवेने होत असते. आपल्या घरात कोणाचा सुखाचा संसार नसेल, कोणाचं नवरा बायकोचं जमत नसेल, भांडणं वगैरे असतील, आपल्या घरातल्या व्यक्तीचं संसारावर लक्ष नसेल, तुम्ही समजू शकता मी काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा व्यक्तींसाठी ही सेवा खूप खूप प्रभावयुक्त सेवा आहे. ह्या सेवे केल्याने आपल्या घरातलं जे संसार, दोघा नवरा बायकोचं जे नातं आहे ते खूप भारी टिकून राहतं. ही सेवा करत असताना आपल्याला कोणते मंत्र म्हणायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही ते आपण जे महादेवाच्या पिंडीला जे आपण जे असं पाणी देतो, रुद्राभिषेक देतो, ते रुद्राभिषेक देत असताना हे पाणी आपल्या घरच्या जे कोणी आपल्या घरावर नवरा आपल्या घरातला व्यक्ती आहे त्या व्यक्तीला आपण हे तीर्थ प्यायला द्यायचं. सर्वात अगोदर आपल्याला एक पिंड घ्यायची आहे शंकरांची. शंकराची पिंड स्वच्छ करून त्या प्लेटमध्ये ठेवून अशी गळती लावून द्यायची आहे. गळती लावून दिल्याच्या नंतर आपल्याला सर्वात अगोदर शिवमहिम स्तोत्र म्हणायचं आहे. शिवमहिम स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. ही सेवा करत असताना आपल्याला एक दीड तास लागत असते, त्याच्यामुळे निवांत पूजेला बसायचं. शिवमहिम स्तोत्र वाचून झाल्याच्या नंतर आणि हे गळतीतलं पाणी संपल्यावर दुसरं पाणी टाकायचं, वाटलंच दूध टाकायचं, दही, आपल्याला पंचामृत पण तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला शिवकवच म्हणायचा असतो, शिवनामावली म्हणायची असते, कालभैरवाष्टक म्हणायचं असतं, महामृत्युंजय कवच, महामृत्युंजय मंत्र खूप प्रभावी असा आहे, तो मंत्र म्हणायचा असतो. कालभैरव मंत्र, कालभैरवाष्टक मंत्र म्हणायचा असतो. असे आपल्याला सेवा मंत्र जप करत करत आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्याला ते पाणी आपल्या जे पडत असतं ते पाणी आपल्याला एकत्र करून घ्यायचं आणि ते पाणी आपण प्राशन आपल्या घरच्या सगळ्यांनी प्राशन करायचं. ते पाणी प्राशन केल्याने आपल्या घरातले जे आपले निगेटिव्हिटी, आपल्या संसारावर दूर दूरदृष्टी, कोणाची वाईट दृष्टी असेल ती दृष्टी निघून जाते. कारण आपले भोले बाबा खूप भोले आहेत. आपल्या आपली जी आपली इच्छा असेल ते भोले बाबा आपली पूर्ण करतात. अशा प्रकारे आपल्याला ही रुद्राभिषेक द्यायचा आहे. रुद्राभिषेक दिल्याने आपले आणि रुद्राभिषेक आपल्याला कसा द्यायचा, कारण अशा पद्धतीने आपल्याला साळंपिंड ठेवून ते आपल्याला वरती गळती लावून ते रुद्राभिषेक द्यायचा. आणि आपल्याला हे विभूती पण लागते, विभूती आपण ह्या महादेवाच्या पिंडीला लावायची असते. आणि ही सेवा करत असताना तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. तुम्हाला चाळीस दिवस ही सेवा करायची आहे कंटिन्यू. आणि ती सेवा करत असताना आपल्या घरी मांसाहार चालत नाही आणि जो कोणी व्यसन आहे ते व्यसन बी करायचं नसतं. त्याच्यामुळे ही सेवा आपल्याला खूप अशी मनोभावे सेवा करायची आहे. चाळीस दिवस करू शकता तुम्ही, श्रावण महिना लागल्या लागल्या सुरुवात करू शकता. सेवा झा जर तुम्हाला चाळीस दिवस शक्य नसेल तर तुम्ही दर सो सोमवारी येते आपले श्रावण महिन्यात, जर सोमवारी तर तुम्ही ही सेवा करू शकता.
अशी सेवा तुम्हाला जसं जमेल तसे करू शकता. जर त्या काही महिला चाळीस दिवसाचं जर करत असतील तर त्यांना मासिक पाळीचा अडचण आली तर मासिक पाळी अडचण आली असेल तर ते पाच दिवस आपण सोडून पुढचे आपण दिवस मोजायचे, कारण ते पाच दिवस आपच्या आधी आपण जेवढे केले तेवढे सोडायचे नाहीत, आपण नवीन सुरुवात करायची नाही. जेवढे आपण आपलं जिथं बंद पडलं होतं तिथूनच आपल्याला जर उदाहरणामध्ये तुम्ही दहा दिवस केला, त्याच्यानंतर तुमचा पिरियड आला, तिथले पाच दिवस सोडून तुम्ही जर दहा दिवस सोडून टाकले तर आपल्याला सहाव्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. त्या दिवशी आपण अकरावा दिवस असा धरून आपण ही सेवा करू शकतो. रुद्राभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला पिंडीला स्वच्छ करून आपल्याला गंध लावायचा आहे आणि विभूती लावायची आहे. विभूती लावून आपल्याला हे फूल पुष्प अर्पण करायचे आहेत, बेलपत्र अर्पण करायचे आहे. कारण तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी आज सेवा केलेली आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे बेलपत्र अवेलेबल नव्हतं. आता मी श्रावणामध्ये बेलपत्र अवेलेबल ठेवणार आणि आपल्याला बेलपत्र आपल्याला आवर्जून द्यायचं आहे. आणि या पिंडीला आपल्याला धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ आपल्याला हे अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फूल महादेवाला खूप प्रिय असतं, त्याच्यामुळे धोत्र्याचं फूल आपण आवर्जून आणायचं आणि धोत्र्याचं फूल आपण अर्पण करून घ्यायचं. अशी छान पूजा करून घ्यायची. चाळीस दिवस तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला खूप प्रभाव म्हणजे तुम्हाला नक्कीच तुम्हाला या सेवेमधून तुम्हाला फल प्राप्ती होईल. आणि आपण हे फुलं वगैरे वाहत असताना आपल्याला ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला ओम शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला बेल पुष्प अर्पण करायचं आहे. कशी वाटली माझी सेवा आजची नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ही सेवा आपली महादेवाच्या सेवेमधली खूप मोठी अशी सेवा, उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही यथाशक्ती जसं जमेल तसं तुम्हाला करा. तुम्हाला जसं अवेलेबल फूल पुष्प बेलपत्र असेल तशाप्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकता. आणि नक्कीच तुम्ही ही सेवा करा आणि मला सांगा. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ही सेवा घरच्या घरी करू शकता, जर शक्य नसेल तर तुम्ही मंदिरात पण करू शकता. श्री स्वामी समर्थ. आजची सेवा स्वामीचरणी.